डॉ.एम.ए.खान कॉलेजच्या प्राचार्य पदावर अनिल निघोट यांची निवड. मंचर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने डॉ.एम.ए.खान College of Education B.Ed Education Manchar या प्राचार्य पदासाठी प्राध्यापक अनिल नारायण निघोट यांना मान्यता दिल्याचे पत्र नुकतेच दिले असून मंचर येथील 2003पासून कार्यरत डॉ.एम.ए.खान B.Ed कॉलेजच्या माध्यमातून आजवर शेकडो शिक्षक D.Ed, B.Ed, M.Ed होऊन शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य तसेच अधिकारी म्हणून रुजू झालेले आहेत. याशिवाय यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकचे अभ्यास केंद्र म्हणून शालेय व्यवस्थापन पदविका, MA Education, BA तसेच इतर पदवी पदविका अभ्यासक्रम यशस्वीपणे राबविलेले महाविद्यालय म्हणून परिसरात ओळखले जाते. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांतून विद्यार्थ्यांनी शिक्षण पूर्ण केले असून काही घेत आहेत. अशा नामवंत नैक पात्र महाविद्यालयाच्या प्राचार्य पदावर प्राध्यापक अनिल नारायण निघोट यांची नियुक्ती झाल्याने त्यांनी समाधान व्यक्त करून संस्था सचिव शाहिदभाई सय्यद, कोषाध्यक्ष माजी मनसूरभाई शेख यांचे आभार मानले. तसेच सदैव साथ देणारे संस्थेचे रजिस्ट्रार अब्दुल गणेश शेख, माजी प्राचार्य कैलास दौंडकर, प्राध्यापक अनिल अनंत बोरकर, प्राध्यापक संदीप ढोकणे, प्राध्यापक अशीर शेख, प्राध्यापक कैलास जाधव, प्राध्यापक सुरैया शेख, प्राध्यापक झिनत सय्यद, प्राध्यापिका शिल्पा खराडे, संतोष गाडेकर, वैभव खैरे या सर्वांचे सर्व आजी माजी विद्यार्थी शिक्षकांचे आभार मानून भावी काळात नवनवीन कौशल्य, ज्ञान, माहिती तंत्रज्ञान शिकणार तो टिकणार हे ध्यानात घेऊन आपला सर्वांगीण विकास अद्ययावत कसा राहील यावर भर देणार असल्याचे प्राचार्य अनिल निघोट यांनी सांगितले. प्राध्यापक अनिल नारायण निघोट निघोटवाडी मंचर येथील रहिवासी असून प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, D.Ed, M.Ed महाविद्यालयीन पदव्युत्तर असा 30 वर्ष अध्यापनाचा अनुभव असून 2000वर शिक्षक, प्राध्यापक, मुख्याध्यापक, प्राचार्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपापल्या क्षेत्रात कार्यरत आहेत. B.Ed स्तरावरील 16 वर्ष प्राध्यापक म्हणून काय अनुभव असून त्यांचे ज्ञानदान व नवनवीन शिक्षक घडवण्याचे काम सतत चालूच आहे. शिक्षकांप्रमाणे शेकडो विद्यार्थी त्यांनी घडवले आहेत. विविध क्षेत्रात सेवा बजावत आहेत. प्राध्यापक अनिल नारायण निघोट यांनी सामाजिक बांधिलकीतून 2500पेक्षा जास्त शिष्यवृत्ती, नवोदय, 10वी, 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सामाजिक जबाबदारी म्हणून प्रत्येक वर्षी या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम घेत ट्रॉफी, स्कूल बॅग, शालेय साहित्य घेऊन देऊन गुणवंताचा गौरव केला असून 500पेक्षा जास्त मान्यवरांना आंबेगाव तालुका भूषण, समाज भूषण, पत्रकार भूषण पुरस्कार व कारसेवक, ज्येष्ठ शिवसैनिक सत्कार केला असून शिवजयंती, धर्मवीर संभाजी महाराज, महाराणा प्रताप जयंती, नेताजी सुभाषचंद्र बोस, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जयंती, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव करंडक स्पर्धा, क्रिकेट, कबड्डी स्पर्धा ते प्रत्येक वर्षी घेत असतात. आजही शैक्षणिक क्षेत्रात प्राध्यापक अनिल निघोट काम करत असून आज सगळ्या स्वतःही शिक्षण घेत असून MA 6 विषयात M.Ed, MPhil व 3 विषयांत सेट पात्र असून सतत 3 वर्षे TET, TET परीक्षा शिक्षक अभियोग्यता गुणवत्ता यादीत आले असून महाराष्ट्र सरकारच्या आदिवासी विभागात मुख्याध्यापक डाएटच्या अधिव्याख्याता पदाच्या शासकीय स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कमीत कमी फीमध्ये दर्जेदार शिक्षण मिळावे. मुलं हुशारच असतात, फक्त त्यांच्याकडून करून घेतले तर त्यांचा सर्वोच्च सर्वांगीण विकास होऊ शकतो. यासाठी मातोश्री शालिनीबाई नारायण शेठ निघोट English medium school, smart India school ह्या विविध गावांत शाखा काढून स्कूल बस प्रवासाचा वेळ वाचून, प्रवासाची दगदग धावपळ कमी करून मानसशास्त्रीय तत्वानुसार भाषिक, शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक स्मरणशक्ती, हस्तकौशल्य, गायन, वादन, भजन स्पर्धा, क्रीडा व इतर स्पर्धा, सहभाग, उपक्रमशीलता, प्रकल्प व निरंतर मूल्यमापन, आवश्यक भौतिक सुविधांद्वारे लहान विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सर्वोच्च विकास साधण्याचा प्रयत्न आपल्या संस्थेच्या शिक्षकांना मार्गदर्शन करून साधला. त्यामुळे स्वतः गुणवत्ता यादीत येऊनही न शिक्षणाधिकारी पद न स्वीकारता ग्रामीण भागातच शैक्षणिक सेवा करत आहेत. सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD पदवीसाठी आपले फायनल संशोधन कार्य सादर केले असून आपली शैक्षणिक पात्रता वाढवण्यासाठी ओरिएंटेशन कार्यक्रम, 3 रिफ्रेशनर कोर्स, 3 शॉर्ट टर्म कोर्स, एक फॅकल्टी इंडक्शन प्रोग्राम, 150वर चर्चासत्र, सेमिनार, वेबिनार, कॉन्फरन्स केले असून अभ्यासक्रम निर्मिती वर्कशॉप तसेच 15हून जास्त संशोधन पेपर सादर केले असून आपले ज्ञान, माहिती तंत्रज्ञान अद्ययावत ठेवण्यासाठी सतत शिक्षण घेत आहेत. यापूर्वी त्यांना आदर्श शिक्षक रत्न पुरस्कार, राष्ट्रीय भारतभूषण पुरस्कार, आंतरराष्ट्रीय अचेरवास पुरस्कार प्राप्त झाले आहेत. होत प्राचार्य पदावर नियुक्तबद्दल त्यांच्या संस्था, गुरुजन, सहकारी, मित्र, पैपाहुणे, हितचिंतकांकडून अभिनंदन होत आहे. प्राचार्य अनिल निघोट यांनी ग्रामीण भागात विद्यार्थी गुणवत्ता व सर्वांगीण विकासासाठी प्राथमिक, माध्यमिक शिक्षक चांगली मेहनत घेत असून शिक्षण क्षेत्रात टिकून राहण्यासाठी ज्ञान तंत्रज्ञानाबाबत सतत अपडेट राहावे लागेल. अजून माहिती, ज्ञान व शिकण्यास प्रेरणा मिळाली असून इतरांनी सुद्धा जास्तीत जास्त शिक्षण घेऊन भारत मातेची, समाजाची आणि वडिलांची सेवा करून आपली भारतीय मराठी संस्कृती जोपासावी असे त्यांनी आवाहन केले.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.